आपण बाणेरमध्ये आहोत आणि बाणेरमधलं हे भैरवनाथाचं मंदिर, बाणेरची ग्रामदेवता. आणि हे पुण्याच्या एकदम मध्यवर्ती भागातलं असं हे गाव बाणेर. आणि आपण बघूया आज बाणेर गावामध्ये पण किती सुंदर टेकडी आहे. मध्यवर्ती वस्तीतून बाणेर टेकडीला जाणारा रस्ता. तुम्हाला आश्चर्य वाटेल अशी अशी एक पुरातन वास्तू दाखवणार आहे मी तुम्हाला बाणेरच्या गावामध्ये. आणि ते म्हणजे बाणेश्वर देवस्थान. तर तुम्ही म्हणाल याच्यात आश्चर्य काय, तर हे पांडवलेणी म्हणता येईल, जुन्या काळात कोरलेली, त्यात असणारी शंकराची पिंड आहे. सुंदर असा टेकडी फोडून रस्ता बनवलेला आहे. खूप सुंदर असं हे देवस्थान आहे. इथे या विरगळीत खूप सुंदर अशी पाण्याची टाकी इथे.
खूप सुंदर अशी शंकराची पिंड आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नवीनच सभामंडपाचं इथलं काम चालू आहे. खूप सुंदर अशी कमान आणि सभामंडपावरतीही खूप सुंदर अशी ही ब्रह्मदेव, शिवपार्वती यांच्या मूर्ती. या कमानीतनं हा जाणारा बाणेर टेकडीवर जाणारा रस्ता. आता बाणेर टेकडीला जाणारा इथून होता, पण आता इथं बंद करून भिंत बांधली आहे आणि आता हा डाव्या बाजूने नवीन रस्ता चालू केला आहे. पूर्ण आता कॉन्क्रिटीकरण चालू आहे. सुहास दरवळतोय का धूपचा? सुरुवातीला स्टीप अशा पायऱ्या चढून मंदिरात जावं लागते. हे तुकाई मातेचं मंदिर खूप सुंदर असं मंदिर आहे. टेकडीवरून दिसणारा हा पुण्याचा नजारा, बालेवाडी बाणेर. हे नवीन मेट्रोचं बांधकाम चालू आहे आणि हा इकडे औंध एरिया. तुकाई माता मंदिरातील देवीची सुंदर अशी ही मूर्ती. देवीच्या चेहऱ्यावरील तेज बघू शकता तुम्ही. नवरात्रीमध्ये इथे खूप छान असा उत्सव असतो.
तुकाई माता मंदिरातून दिसणारा हा बाणेर टेकडीचं विहंगम दृश्य. पूर्ण पावसान हिरवाई झाली आहे. ही पॅन कार्ड क्लबची बंद पडलेली वास्तू. ही चण्यामण्या बोरं दोन महिन्यामध्ये छान पिकतील आणि खायला येतील. पूर्ण पिवळ्या फुलांतून जाणारा हा मार्ग. धीट फुलपाखरू आहे, बिलकुल फुलांचा रस ग्रहण करण्यात मग्न. कोण शूटिंग काढता याची त्याला पर्वा नाही आहे.
हुसकून टाकलं मग बाकी
हे बिब्याचे झाड आहे, याला हे बिब्याचे फळं आलेले आहेत.
Tukai mata मंदिर चढून आल्यानंतर बाणेर टेकडीचा जो सर्वोच्च भाग आहे तिथे एक छोटेखानी छानसं सुंदर असं मंदिर आहे. पुण्याच्या टेकड्यांची जी सुरुवात आहे ही बाणेर टेकडीपासून होते. बाणेर गावातून या टेकडीचा प्रारंभ होऊन ही टेकडे पुढे पाषाण आणि पुढे उजव्या बाजूला सूस आणि डावीकडे पंचवटी मार्गे चतुशृंगीला जोडते. परंतु आता शहराच्या विस्तारीकरणामुळे या टेकड्यांचे वेगवेगळे भाग झालेले आहेत. तर बा पाषाण सूस खिंडच्या बाजूनी हिचा सुरुवात होऊन बाणेरला सध्याला संपते ही टेकडी. आणि मध्यंतरी मधला भाग मोकळा आहे. उजवीकडे ही सूसची बाजू आहे की जे तिकडून पुढं मुळशी मुळशीला अटॅच होते आणि ही इकडून आहे, ही या बाजूनी हे पुढं पंचवटी आणि तिकडून चतुशृंगी दिसते. आणि हे समोर आता मेट्रोचा दिसतोय तुम्हाला, हा मेट्रोचा मार्ग आहे. शिवाजीनगर शिवाजीनगरपासनं हिंजवडीला जाणाऱ्या मेट्रोचा.
ही जी बाणेर टेकडी एवढी सुंदर बहरली आहे, याचं मुख्य श्रेय जातं ते वसुंधरा अभियानला. खूप अशी लाखो अशी त्यांनी झाडं लावलेली आहेत बाणेर टेकडीवरती आणि आज ती पंधरा पंधरा वीस वीस फुटापर्यंत वाढलेली आहे. त्यांना आठवड्यातून दोन तीन वेळा आठवणीनं पाणी घालतात. बघा तुम्ही किती सुंदर अशी वाढली आहेत झाडं आणि त्यामुळेच फुलपाखरांचे इकडं उद्यान पण बहरलं आहे छान. बघा ही किती सुंदर फुलपाखरं आहे, रंगीबेरंगी स्पॉटेड तुरेदार गवत. आपलं कोकण या नावाने हे उद्यान बसवलेलं आहे. याच्यामध्ये आंबा, काजू, नारळ, सुपारी या सर्वांची लागवड करण्यात आलेली आहे. सुंदर अशी ही पिवळी फुलं उमललेली आहे, मोठे मोठ्या आकाराची. सागर गोट्याचं हे झाड आहे आणि त्याला फुलोरा फुललेला आहे छानपैकी. सुंदर ही वेली आणि याच्यावरती ही छानशी पिवळ्या कलरची फुलं उमललीत. आता हा पाषाण बाणेर टेकडीचा अर्धा भाग झाला आहे आणि इथून पुढे पाषाणचा भाग चालू होतोय या गेटपासून आणि हे पाण्याच्या टाकीपासून. इथे छान अशी सुंदर अशी फुलं उमललेली आहे टाकीच्या परिसरात. आता ही संरक्षक भिंत लागते. इथून उजव्या बाजूला एक रोड जातो आणि इकडं डाव्या बाजूला एक. आपण डाव्या बाजूच्या रोडने जाऊया. इकडं काय विशेष बघायला भेटतं आपण आज बघूया. खूप सुंदर फुलं आहे बघा.
बघा किती मोठ्या आकाराचे हे भूछत्र उमललेले आहेत, उगवलेत, उमलले नाही. शक्यतो कुणाला यायचं झालं तर सकाळी साडेपाच ते नऊच्या दरम्यानच यावं या टेकडीवरती. आता साधारणतः सकाळचे दहा वाजत आले. आज आपण उशिरा आलो होतो. एक नऊ वाजल्यानंतर ही टेकडी एकदम निर्जन होऊन जाते, त्यामुळे शक्यतो नऊ नंतर इथे कोणी येऊ नये या टेकडीवरती. याच्या अगोदर काही थोड्याशा लुटमारीच्या घटना घडलेल्या आहेत म्हणून हा सल्ला. बाकी तशी भीती प्राण्यांची वगैरे नाही आहे इथे काही टेकडीवरती. ही साधारणतः एक पंधरा वीस वर्षापूर्वी दगड उचलल्यामुळे झालेली ही पाण्याची खाण आहे आणि या पाण्याच्या खाणीतच तुम्हाला एक सौंदर्य दाखवतो मी. चला साईड येऊन दाखवतो. हा कसं आहे, भारी ना? नेडं म्हणता याला, नेडं. नेडं बघून आपण आता पाषाणच्या दिशेने जाऊया. मोबाईलची बॅटरी पण जरा कमी राहिली आहे, बघू एवढंच इथं कुठे काहीतरी शूट करू. बँगलोर हायवे दिसतोय आता हा, पाषाणच्या साईडने जाणारा. साधारणतः बाणेरपासून पाषाणपर्यंत वन साईड पाच किलोमीटरचा ट्रेक झालेला आहे आणि आता फिरत फिरत आलो आहे आपण, त्यामुळे पाच किलोमीटर झाला आहे. तसा एक साडेतीन चार किलोमीटरपर्यंत होऊन जातो. तर आता आपण रिटर्न जाणार आहोत. आपला पाच किलोमीटर आणि रिटर्नचा चार किलोमीटर असा आजचा नऊ किलोमीटरचा मस्त ट्रेक होऊन जाईल. खूप सुंदर निसर्ग फुललेला आहे टेकडीवरती. आपण जाताना येताना वेगवेगळ्या रूटनी करतोय टेकडी. ह्या मधल्या रूटला खूप सुंदर अशी कॉस्मॉसची फुलं उमललेली असतात.
कॉस्मॉस, ह्या कॉस्मॉसच्या फुलांचं रूपच काही न्यारं आहे. शेंद्री कलरची ही फुलं आणि मागे पांढरे शुभ्र आणि निळभ्र आकाश खूप सुंदर दिसत आहे. वा, मुक्कामच करावा वाटतो. बघा किती सुंदर असा हा रस्ता आहे. हं? न्यार न्यार रूप तुझं दिसू लागलं की देवा तुझ्या नावाचं र याड लागलं. वाह,
आओ मुझ में समा जा, आओ करते हैं बातें ऐ अजनबी,
ही वेगळी कॉस्मॉसची फुलं, मगाशीची वेगळी होती. खूप सारे फुलपाखरं इथे.
कर ले तू दोस्ती।
हे बघा, ही या टाईपची एक कॉस्मॉसची फुलं आणि ही दुसऱ्या टाईपची. चांद सितारे फूल खुशबू तुमसे अच्छा कौन.
बादलों के जहां में अपना हो आशियां, दे मुझे तू इशारा, ले चले तुझे आसमां। आओ मुझ में समा जा।
देवराई आहे इथं. आपण टेकडीच्या चौफेर भागातून फेरफटका मारला. खूप सुंदर असा हा ट्रेक झाला आहे आणि अजिबात गर्दी नाही. थोडंसं उशीर आलो, निसर्ग खूप निहाळता आला. आणि टेकडीच्या प्रत्येक भागावरती निसर्ग वेगळा आहे. टेकडीचा एक जो भाग आहे वरती, तिथंच फक्त कॉस्मॉसची फुलं उगवतात, बाकीच्या ठिकाणी वेगवेगळी. असं ह्या पूर्ण तीन चार किलोमीटरच्या परिसरात दहा ते पंधरा टापू वेगवेगळे आहेत की जिथं वेगवेगळा निसर्ग आढळतो आपल्याला. आणि फुलपाखरं म्हणताल तुम्ही तर खूप असंख्य अशी फुलपाखरं आहे, पण एक माझं ऑब्झर्वेशन असं आहे की ही फुलपाखरं रान फुलांचंच मध जास्त गोळा करतायत. हे जे आपण लावलेले फुलं आहेत यांच्यावरती खूप कमी आढळली मला. रान फुलांवरतीच फुलपाखरं खूप सारा मध शोषतायत आणि त्याचा आस्वाद घेतायत. म्हणजे निसर्ग जपणं किती महत्त्वाचं.